Kavita Patil recipes आपल्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. दिवाळी आली की घरात किती गडबड सुरू होते. कोणी लाडू बनवतं, कोणी चिवडा, तर कोणाचं लक्ष करंजाकडे. पण वेळ मात्र अजिबात पुरत नाही. म्हणूनच आज मी घेऊन आले असे भन्नाट जुगाड, जे वापरले तर फक्त 2 दिवसात तुमचा सगळा फराळ तयार होईल. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. 1. बेसन भाजून ठेवा. एकाच वेळी बेसन भाजून एअरटाईट डब्यात ठेवा. दुसऱ्या दिवशी लगेच लाडू तयार. 2. शंकरपाळ्यासाठी पीठ आधीच मळून फ्रीजमध्ये ठेवा. तळायच्या आधी 15 मिनिटं बाहेर ठेवा, लगेच कुरकुरीत होतील. 3. चिवड्याचं फोडणी तयार करून ठेवा. मोठ्या पॅनमध्ये फोडणी करून बाटलीत भरून ठेवा. नंतर फक्त पोहे मिक्स करा. 4. करंजाचं सारण आधीच तयार करून ठेवा. नारळ आणि साखर मिक्स करून फ्रीजमध्ये ठेवा. जेव्हा हवं तेव्हा आपण फक्त लाटून तळा. लाडूसाठी साजूक तूप आधी गाळून बाटलीत वगैरे भरून ठेवा, त्यामुळे चव आणि सुवास ताजा राहतो. 6. भुकटी तयार ठेवा. दालचिनी, वेलची, जायफळ याची लाडू, करंजी, शंकरपाळ्यात एकच वापरा, वेळ वाचेल. 7. चिवड्याचे ड्रायफ्रूट्स आधी भाजून ठेवा, शेवटी फक्त मिक्स करायचं. टीप क्रमांक 8. नमकपारे, शेव आणि बटाटा चिवडा एकाच बेसने करा. बेसिक पीठ तयार ठेवा, वेगवेगळे फ्लेवर घाला. 9. गुळाच्या लाडूसाठी गूळ आधी किसून ठेवा. तयार करताना वेळ वाचेल आणि गूळ नीट वितळेल. 10. साखरेचा पाक आधीच करून ठेवा. जाडसर पाक फ्रीजमध्ये ठेवून 2 दिवस वापरू शकता. 11. तळलेले पोहे, कुरमुरे आधी भाजून ठेवा. चिवडा बनवताना लगेच वापरा. 12. फोडणीचं तेल तयार ठेवा. मिरची, कढीपत्ता घालून कुठल्याही पदार्थात टाका, लगेच दिवाळी तयार. 13. शंकरपाळ्याला वेगवेगळे रंग किंवा फ्लेवर द्या. केशर, कोको, पिस्ता, पण बेस एकच ठेवा. 14. भांड्यांची लेबलिंग करा. लाडू, चिवडा, करंजी वेगवेगळ्या डब्यात ठेवण्यासाठी टॅग वापरा. 15. भुकटी, तूप, साखर, सुकामेवा एक मिठाई बॉक्स बनवा, त्यात सगळं तयार ठेवा. 16. फ्रीजमध्ये डोह बॅग ठेवा, म्हणजे मळलेले पीठ पॉलिथिनमध्ये, दुसऱ्या दिवशी हवं तेव्हा काढा. सर्व सुक्या गोष्टी, ड्रायफ्रूट्स, पोहे, बेसन आधी ओव्हनमध्ये किंवा कढईत हलकं भाजून ठेवा. 18. लाडूसाठी डोह तयार करून गोळे बनवा आणि फ्रीजमध्ये ठेवा. दुसऱ्या दिवशी रोल करा. 19. फ्रीजरमध्ये तळायच्या आधीचे स्नॅक्स ठेवा. करंजा, शंकरपाळे अर्धवट बनवून. 20. एकच दिवस ठरवा तळणी डे आणि दुसऱ्या दिवशी सजावट डे, म्हणजे घर आणि पदार्थ दोन्ही झळकतील. Bonus idea, Diwali fast track plan तयार करा. एका पानावर सर्व पदार्थांची यादी, आवश्यक साहित्य आणि तयारीची वेळ लिहून ठेवा. तर बघा ना, तयारी वेळेत झाली की दिवाळीचा आनंद दुप्पट. हे जुगाड नक्की वापरून बघा हां, आणि कमेंटमध्ये सांगा कोणता जुगाड तुम्हाला सर्वात जास्त आवडला. आणि हो, व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण पुढच्या व्हिडिओत येत आहे दिवाळीच्या गोड पदार्थासाठी गुपित टिप्स.